अपंगांना मिळाला आधार, नांदणीत स्वावलंबन कार्डचे वाटप. मित्रांनो, संघटित रहा, आनंदी जगा, बापूसाहेब नदाफ यांनी दिला सल्ला. स्वावलंबन कार्ड नांदणीत मिळत नव्हतं, पण ते मिळावं यासाठी श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणी यांनी पुढाकार घेतला. सतीश जांगडे आणि दीपक पाटील यांनी संयोजन करून आधार दिला. श्रावणबाळ विकलांग वसतिगृह नांदणी आणि सेवाभावी संस्था यांच्या वतीनं आदिनाथ पार्क खानसरी नांदणी येथे स्वावलंबन कार्डचे उद्घाटन करण्यात आलं. शिरोळ तालुका पंचायत समितीच्या सदस्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सौ मीनाक्षीताई कुर्डे, नांदणीच्या सरपंच सौ विद्याताई संकेश्वरी, शिरोळ तालुका पंचायत समितीचे सदस्य आणि हरोलीचे नेते संजय माने, आदिनाथ पतसंस्थेचे चेअरमन शांतीनाथ लठ्ठे, राजेंद्र पाटील सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाधे, प्रहार अपंग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवदत्त माने हे प्रमुख उपस्थित होते. स्वावलंबन कार्ड दिल्यानं अपंगांचा प्रवास सुलभ आणि सोयीस्कर होणार आहे. आरोग्याच्या सेवाही त्यांना प्राप्त होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या शासनाच्या सवलती घेण्यासाठी या कार्डचा त्यांना उपयोग होईल असं सतीश जांगडे, दीपक पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
विकलांग वसतिगृह नांदणी यांच्या माध्यमातून केंद्र सरकारची जी या ठिकाणी योजना आहे, स्वा स्वावलंबन स्वावलंबन जे कार्ड आज अपंग आणि विकलांग लोकांना जे द्यायचा जो या ठिकाणी आजचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पंचायत समितीच्या सदस्या मीनाक्षीताई कुर्डे या ज्यांच्या हस्ते या वसतिगृहाच्या माध्यमातून जे आज या ठिकाणी योजना चालू झाली आहे त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. त्या या नगरीच्या प्रथम नागरिक आदरणीय संकेश रोहिणी ज्यांचं या ठिकाणी आम्हाला सर्व मार्गदर्शन लाभलं ते नदाफ साहेब.